हळदीच्या कार्यक्रमात लावलेल्या डीजेने घेतला तरुणाचा जीव. नाचताना धक्का लागला म्हणून डोक्यात तलवारने वार करत केला खून. एक जण गंभीर जखमी, जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल. जालना शहरातील जुना जालना भागातील कैकाडी मोहल्ला परिसरातील घटना. आज दिनांक सव्वीस मे रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास जालना शहरामध्ये जुना जालना भागातील कैकाडी मोहल्ला या भागात हळदीच्या कार्यक्रमात डीजे लावून तरुण मंडळी आपला आनंद व्यक्त करत होते. मात्र या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या एका तरुणाला नाचताना मयात व्यंकटेश तुकाराम गायकवाड वय वर्ष बावीस, राहणार कैकाडी मोहल्ला, जुना जालना याचा चुकून धक्का लागला. आज धक्का लागला याचा राग मनात धरून त्यांनी मयात व्यंकटेश गायकवाड यांच्याशी हुज्जत घालण्याचा सुरुवात केली. यावेळी आरोपीचा राग अनावर झाला व त्याने तलवार आणून व्यंकटेश तुकाराम गायकवाड यांच्या डोक्यात सभासद वार केले व यामध्ये व्यंकटेश गायकवाड हे जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडले. यावेळी नातेवाईकांनी उपस्थित ग्रामस्थांनी सोडासोड केली असता यामध्ये सोडवण्यासाठी आलेल्या एकाला पुन्हा या संशयित आरोपींनी तलवारीने वार करत जखमी केले आणि यावेळी तत्काळ नागरिकांना व्यंकटेश गायकवाड यांना एका खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत घोषित केले आणि एक जण जो गंभीर जखमी आहे त्याच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालय जालना येथे उपचार सुरू आहे. मात्र या अचानक झालेल्या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. तर या घटनेची माहिती वाऱ्यासारखी जालना शहरासह संपूर्ण कैकाडी मोहल्ला व नातेवाईकांमध्ये पसरल्याने त्यांनी दीपक हॉस्पिटल परिसर व जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरामध्ये एकच गर्दी केलेली होती. यावेळी बोलताना कैकाडी समाजाचे नेते सुभाष पवार म्हणाले की जोपर्यंत संबंधित आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेहाचा अंत्यसंस्कार करणार नाही, अशी भूमिका पूर्ण कैकाडी समाजाने घेतली आहे. आता या आरोपीला पोलीस केव्हा अटक करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. मात्र कैकाडी समाज बांधवामध्ये सदर घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
सर्व पवार एका डीज्यामुळं, एखादा काही गाण्यामुळं, डॅन्समुळं, काही गातामुळं एका आमचं अंकू तुकाराम जाधवचा यांनी खात्मा केलेला आहे आणि याच्यामुळं आम्ही सगळं दीपक हॉस्पिटल येऊन थांबलेलो आहे. आम्हाला एक न्याय पाहिजे. पोलीस स्टेशन कदीम जालना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घटना घडलेला आहे. आम्हाला एक विषय आहे, आम्हाला न्याय मिळावा आणि ते आरोपीला अटक करावा आणि किती बी अटक केल्यावर बी त्याला खून केला त्याला शिक्षा मिळावा. आणि आमचा अजून एक आदमी माणूस एक घाटी दाखवण्यामध्ये ॲडमिट आहे, याला तुम्ही शासनाने ध्यान ठेवा. आणि मी एक नागरिक मी वाडाचा आपली पत्नी नगरसेवक वार्ड क्रमांक तेरा म्हणून मी त्याचा पती म्हणून मी वार्ड क्रमांकचा आम्हाला समाजचा मुलाचा खात्मा केलेला आहे आणि त्याचा निषेध मी आज करतोय आणि त्याला शिक्षा त्याला द्यायला पाहिजे आणि पुढे आरोपी अटक व्हायला पाहिजे, अटक व्हायला पाहिजे. तो लोकांनी अन्न मत आम्ही नेणार नाही. एक आमच्या काहीकडे समाजचा एक मेळावा आहे आणि दुसरा एक घटना, बस स्टँडचा एक माणूस नेलता, आम्हाला डी एस पी कटके साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं, हे म्हणणं हे तुम्ही ऐका, आरोपीला अटक होऊन शिक्षा देऊ, ते म्हणणं तेही शिक्षा झाली नाही. हे याच्यामध्ये निषेध मी करतो आहे. मग प्लस आमच्या समाजमुळे आमच्या समाजाला हत्या का होतो हो, हत्या का होतोय, याच्यामुळे मी जाती समाजाला निषेध करून मी कोणी बी घटना केली असेल आणि त्याला शिक्षा व्हायला पाहिजे आणि त्याला तात्काळ अटक व्हायला पोलीस आम्हाला मदत काय करते काय करत नाही, पण पोलीस आम्हाला मदत करा आणि आरोपीला गुन्हेगाराला शिक्षा द्यावा, हीच विनंती आहे आमची.
काय नाव आपलं?
मी सुभाष सर्व पवार.